हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे ना माझी सकाळपासून अशीच रुटीन राहते. सकाळी उठलं का पहिले टिफिन करायला घ्यावाच लागतो, कारण की मिस्टरांना आणि शिवला शाळेत जायचं असतं, मिस्टरांना ऑफिसला जायचं असतं. दुसरं काहीच होत नाही माझ्याच्याने. सकाळी उठलं की पहिल्या पहिल्या प्रेग्नन्सीत मी तर सकाळी उठले ना मॉर्निंगला पहिले एक्सरसाइज वगैरे करायचे, प्राणायाम करायचे, पाणी वगैरे प्यायचे. पण सेकंड प्रेग्नन्सीत असं काहीच नसतं. दोन्ही दोन्ही प्रेग्नन्सीमध्ये खूप खूप जास्त डिफरन्स असतो आणि वेगवेगळे एक्सपिरियन्स असतात. तर इथे ना मला पहिल्यांदा टिफिन करण्यासाठी घ्यावं लागतं. मिस्टरांच्या टिफिनला मी ना भेंडीची भाजी देणार होते आणि भेंडीची भाजी एकदम मी सिम्पल बनवते, फक्त मिरची, लसूण आणि मीठ टाकून बनवते. खूप टेस्टी पण लागते अशी. तर ना मी प्रेग्नेन्सी राहिली तेव्हा ठरवलं होतं की मॉर्निंगला उठल्यावर एक्सरसाइज वगैरे करायची आणि स्वतःकडे लक्ष द्यायचं. मी असा व्हिडिओ पण बनवला होता, पण असं काहीच होत नाही, कारण की कामं एवढी असतात ना घरातली, बाकीच्या जबाबदाऱ्या असतात, म्हणजे टिफिन वगैरे करणं, घरातलं कामं करणं. परत पहिला जर मुलगा मुलगी असली, म्हणजे पहिला बेबी असला त्याचं पण आपल्याला हँडल करावं लागतं सेकंड प्रेग्नन्सीमध्ये. त्याच्यामुळे ह्या काही गोष्टी होत नाही. तर जर पहिली प्रेग्नन्सी असली ना तर मग आपण स्वतःकडे लक्ष देतो, कारण की कोणत्या गोष्टीकडे लक्ष देण्याची एवढी गरज पण पडत नाही. आणि सेकंड प्रेग्नन्सीमध्ये पहिला बेबी असतो त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचंच असतं, त्याच्यामुळं मग नाही पॉसिबल होत स्वतःकडे लक्ष देणं. तर ना माझे मिस्टर पण मला खूप हेल्प करतात. जेव्हा मला मॉर्निंग सिकनेस व्हायचा, म्हणजे मळमळ उलटे वगैरे व्हायचे, तर माझे मिस्टरच म्हणजे शिवचं पूर्ण स्कूलला जाण्याची तयारी करून घ्यायचे, त्याची आंघोळ वगैरे आणि खाणं वगैरे करून घ्यायचे. त्याच्यामुळे मला जास्त काही लोड आलाच नाही एवढा कामाचा. तर ना इकडे मिस्टरांचा टिफिन बनवते आणि शिवला आज काही स्कूलला जायचं नव्हतं, त्याच्यामुळे त्याचा टिफिन नव्हता, फक्त मिस्टरांचाच होता आज. ते डोळे का एवढं लाल झाले?
थोडं झोप काढा का नाही, डोळे लाल झाले का? हा? चेस चेस खेळायचं का?
हा का, चेस आण ना मग खेळायला, आपण दोघं खेळू. पप्पा गेल्यावर खेळायचं का चेस?
बरं.
आलेले. हे काय केला पिल्ल्या? हे काय चित्र काढले? झोंबी काढलं का?
येतो आणि ये दादा आणि पप्पा.
अरे पप्पा तर लय भारी आहे, तू तर लय भारी आहे. शिव आज घरी राहिलाय, त्याला सर्दी आणि ताप झालाय. काल पण घरी राहिला होता, रात्री त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं, औषध आणले. आणि शिव पण आजारी पडला, त्याची मम्मी पण आजारी पडली आहे ना शिव? मम्माला पण पाय दुखते.
कलर दिलं मी.
शेवटी बघ ना याला खाते.
चिवताई आहे का ती?
चिवटाई ना यार बघते आणि ये माग बघतोय आणि ये ना खायलाच वाटते आणि ना तोंड बाहेर काढला आणि याला चांगलं वाटते खायसाठी.
हा का? तर मिस्टर गेले ऑफिसला आणि शिव आणि मी घरी. शिवलाच घरी ठेवले कारण की त्याला पण ताप आलेला आहे. तर इकडे मी ना भिजलेले बदाम आणि भिजलेले किसमिस खाते आणि हे जे किसमिसचं पाणी असतं ना, तर ते मी शिवला देते. ते पण खूप हेल्दी असतं. म्हणजे ज्यांना रक्त वगैरे कमी असतं ना, त्यांच्यासाठी पण ही रेमेडी खूप छान आहे. आणि शिवसाठी गुळपोळी बनवली होती, शिवला खूप आवडते. हाय फ्रेंड्स, आज आम्ही ना चाललो आहे. माझं मग मिनी गंठण होतं ना, ते तुटलं होतं. तर ते आधी पण एकदा रिपेअर करून आणलं होतं आणि परत ते तुटूनच गेलं होतं. त्याच्यामुळं मग एक्सचेंज करायचं आहे, ते देऊन दुसरं घ्यायचं आहे. तर आता आम्ही चाललो आहे PNGमध्ये मिनी गंठण करण्यासाठी. शिव रेडी झालं आहे, मम्मीची पर्स घेऊन चाललं आहे इकडे रे. तर इकडे आम्ही ना पोहोचलो आहे PNGमध्ये, पिंपरी चिंचवड. आणि इथे PNGमध्ये ना गणपती गौरीचे खूप छान डेकोरेशन केलेलं होतं आणि जो खालचा गणपती आहे ना, पूर्ण चांदीचा आहे. तर ना माझं जे जुनं मिनी गंठण होतं ना, ते मोडून मला दुसरं बनवायचं होतं. तर त्याच्यात इथे गोळी बनवली आहे आणि माझे जे जुनं गंठण होतं ना, त्याची 83.95 प्युरिटी झाली. म्हणजे ते आधी प्युरिटी चेक करतात मोडल्यावरती. आणि इथे ना मिस्टर प्रोसेस करताय आता. गंठण घेऊन झालं होतं, बिल वगैरे करताय. आणि खूप जास्त गर्दी होती कारण की जन्माष्टमी होती. आणि इथे ना PNGमध्ये खूप छान डेकोरेशन केलेलं होतं गौरी गणपतीचं. आणि खालचा जो गणपती आहे तो चांदीचा आहे आणि गौरी गणपतीवरती जे आहे त्याला पण त्यांनी खूप छान सोन्याचे आणि ओरिजिनल दागिने घातलेले होते सोन्या चांदीचे. खूप छान वाटत होतं. कॅमेरा तेवढाच छान शूट काढता नाही आला, पण रिॲलिटीमध्ये खूप छान वाटत होते ते बघण्यासाठी. आणि जन्माष्टमी होती त्यामुळे खूप जास्त गर्दी होती PNGमध्ये. आणि ते ना शिवला हे करायचं होतं, फोटो वगैरे काढायचे होते. तर त्याच्या पप्पाला सांगत होतं माझे फोटो वगैरे काढायचं. आजकालच्या मुलांना पण खूप हौस असते. आणि त्यानंतर आता आमचं घेऊन झाले मंगळसूत्र आणि आता आम्ही घरी निघालो आहे. घरी गेल्यावरती मी तुम्हाला माझी नवीन मंगळसूत्राची डिझाईन दाखवते. त्याआधी हे माझं जुनं मंगळसूत्र पाहून घ्या. तर यातनं जास्त करून ना ब्लॅक मनी जास्त होते आणि हे 13 ग्रामचं होतं पहिलं.
आणि ना याला एकदा पण एकदा रिपेअर करून आणलं होतं, परत त्याच्याचवरती पुन्हा तुटलं. त्यामुळे मग म्हणलं आता रिपेअर करण्याचे याचं नाही, कारण याच्या कड्या ना खूप नाजूक होत्या, खूप लवकर तुटून गेलं.
ते आपण काय काही नाही का?
तर मग हे नवीन मंगळसूत्र घेतलं आहे. आणि ना एक हँडमेड आणि हे मशीनचं असं असतं. तर हँडमेड जे असतं ना ते जास्त दिवस आपल्याला टिकतं, मशीनचं थोड्या कालावधीत तुटूनच जातं.
शिवडा इथं आहे ना कलर करतोय ना. आज दिवसभर शिवने स्पायडरमॅनचा ड्रेस घातलाय यार, सुपरमॅनचा ना, सुपरमॅनचा ड्रेस घातलाय का शिवने?
काय बघते काकीचे पुसायच्या कपड्यावर कलर करतोय.
मम्मा, आता अंधार व्हायला लागलं.
हा. हा ना, पप्पाची वाट बघतोय. तिथं कुठं बी नको कलर करू.
तर ना शिव असं घरी राहिला ना की दिवसभर असा पसारा घालून देतो, पण त्याच्यानंतर त्याचा तोच तो सगळा पसारा आवरून ठेवतो. तेवढा एक चांगला गुण आहे त्याच्यात. हे डॉक्टर बनले तर हे हार्ट आहे. काय काय करायचं शिव मी? एक्सरसाइज?
हा.
अजून काय काय सांगितलं डॉक्टरनी मम्माला?
सगळं चांगलं.
काय काय सांगितलं?
एक्सरसाइज केली ना, मग ना मग चिकन खायचं.
एक्सरसाइज. हां. एक्सरसाइज झालं चिकन खायचं का? आणि अजून काय काय खायचं?
हा. आणि ना हेवी फूड.
हेल्दी फूड खायचं.
हा.
अरे वा. कॅडबरी खाल्ली चालतं का?
नाही.
आणि
कॅडबी खाली ना तुम्ही मग नाही चालत.
नाही का? इकडे कोणत्या कोणत्या महिन्यात कोणते कोणते सोनोग्राफी करायचे, TTचं इंजेक्शन वगैरे आणि ब्लड टेस्ट कोणते कोणते असतात हे दिले इन्फॉर्मेशन. आपलं बाळ बघितलं का रे तू सोनोग्राफीच्या ह्याच्यात टीव्हीत?
हम्म.
कसं आहे बाळ?
असं.
असं हात लावून बसलं होतं ना?
हम्म.
<laughs> आणि त्याचे पाय कसे होते?
छान छान.
हात छोटे छोटे हात आणि पाय होते ना?
छोटे छोटे. म्हणजे ना तो ना आता ना लॅपटॉप पाहत बसत होता.
हां. लॅपटॉप पाहत बसला होता का?
हा.
आणि तुला काय पाहिजे, बहीण पाहिजे का भाऊ?
बहीण, भाऊ नाही, बहीण.
बहीण पाहिजे का?
हम्म.
भाऊ झाला तर रेशू?
भाऊ झालं तर ना त्याला चॉकलेट देऊ.
हां. आणि बहीण झाल्यावर?
बहीण झाल्यावर त्याला ना कॅडबरी देऊ.
हां. <laughs>
मग ते होईल ना, मग ते बहीणचं त्याला ना एक गाडी देऊ नाही भांडे कोंडे.
बाय. भांडे कुंडे द्यायचे का बहीणच्या बड्डेला? आणि भावाच्या बड्डेला?
भाऊचं बर्थडे ना
हां.
हेडफोन.
हेडफोन. शिवला पण घरीच ठेवलंय. शिवचे पप्पा जस्ट आत्ताच गेले ऑफिसला. आम्ही थांबलोय दोघं जण घरी. आणि शिवला सर्दी झाली आहे, ताप आलाय, तरी कॅडबरी खातो आणि मला म्हणतो बाहेरचं खायचं नाही, हेल्दी फूड खायचं ना पिल. थोडीशी खान, बाकीची ठेवून द्या.
बाकीचे संपले.
अरे मम्माला नाही ठेवली का मग?
मला तर आहे ना, ते खाय.
बर, तुझी खाऊ नाही. ही मम्माची कॅडबरी होती ना, तू खाल्ली ना?
बाहेरचं काही नाही खायचं.
खायचं खायचं आणि माणसं खायचं.
बाहेरचं काय चांगलं नसतं.
आता तू तर म्हणे मला बाहेरचं नाही खायचं.
उद्या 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 नाही खायचं. आता बाहेरचं खायचं. अंडर पडलं ना, ऊन पडलं ना, मग बाहेरचं खायचं नाही.
हम्म. हा.
आज ना मंगळवार.
हम्म. आज सॅटरडे.
सॅटरडे भजन.
शनिवार. शनिवार.
आज शनिवार ना, बाहेरचं खायचं नाही, घरचं खायचं.
हम्म. नाही ना. हा का?
आणि ना आज काय आता?
हम्म. आत्ता पौर्णिमा.
सॅटरडे.
पौर्णिमा.
बरं, आज काय?
पाणीपुरी.
पाणीपुरीच खायची ना फक्त.
तुमच्या शाळेत शिकवलं ना बाहेरचं खायचं नाही काहीच?
चिकन नाही फक्त.
मग
मग तुला कसं माहिती बाहेरचं नाही खायचं?
म्हातारी काठी घेऊन चालते, तिचं पाय दुखत असतो.
<laughs>
म्हणजे
कोणती म्हातारी?
गोष्ट सांगितली का अशी तुम्हाला?
अशी नाही.
मग तुला काय माहिती, गोष्ट सांगितली ना म्हातारीची?
बेलदारीची गोष्ट नव्हती बाबा.
मग कोणचं म्हातारी पाय काठी घेऊन चालत आणि तिचा पाय दुखतो?
मग बिस्किट हे बाहेर.
मला माहीत झालत. मी तू मला शाळेत होता होता तेव्हा दिसलं होतं मला.
हा का?
म्हातारी का?
हा.
अरे
पाठी घेऊन चालली ती का?
हा.
मग तिचा पाय दुखत होता का?
हा.
तू विचारायचं ना, म्हातारी बसते का आमच्या गाडीवर? हम्म?
ती काठी घेऊन चालते बाबा.
हा, मग ती गाडी बसते येते, गाडीवर बसते काठी घेऊन.
गाडीवर नाही बसती.
शेवटा बिस्किट हे बाहेरचं राहतं, घरातलं राहतं रे?
बाहेरचं.
पाणीपुरी?
पाणीपुरी पण बाहेरचं.
वडापाव?
वडापाव पण बाहेरचं.
मग खायचं नाही ना ते?
पण डाळ भात घरचं असतं.
डाळ भात. हा का?
हेल्दी फूड काय असतं रे?
हेल्दी फूड खायला ना लेट रॉंग होता.
तुला पाणीपुरी खायची आहे का?
पाणीपुरी बाहेरची असती.
मग खाणार आहे का तू?
खाणं.